तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महाराष्ट्र सरकारची नवीन योजना, महत्त्वपूर्ण बिझनेस योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. आता मित्रांनो तुम्हाला पण तुमचं स्वतःचं मिनी डाळ टाकायचं असेल, मिल टाकायची असेल तर तुमच्यासाठी महाराष्ट्र सरकारने मिनी डाळ अनुदान योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत मित्रांनो तुम्हाला जवळपास दीड लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे दिलं जाणार आहे. म्हणजेच पन्नास टक्क्यापर्यंत दाल मिल मशीन घेण्यासाठी, हा व्यवसाय सुरू करण्यासाठी महाराष्ट्र सरकार मदत इथे करत आहे. आणि या योजनेसाठी महत्त्वाचा अपडेट म्हणजे मित्रांनो तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जाची प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटीवर ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने Online form इथे फिलअप करू शकता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रोसेस काय आहे, अर्ज करत असताना आवश्यक कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील, अशा प्रकारची संपूर्ण माहिती या योजनेबद्दलची आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर दाल मिल योजना हे काय आहे तर ते जाणून घेऊया. मिनी दाल मिल योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, विशेष करून महिलांना शेतीसोबत इतर पूरक व्यवसाय करून उत्पन्न मिळवता यावा यासाठी अनुदान दिलं जातं. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत उन्नत शेती, समृद्ध शेतकरी आणि कृषी यांत्रिकरण उपअभियान या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिनी दाल मिल वाटप इथे करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांना तसेच महिलांना आर्थिक मदत म्हणून तसेच शेतीपूरक व्यवसाय म्हणून या योजनेची सुरुवात इथे महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. तर कमी भांडवलामध्ये सर्व प्रकारच्या डाळी तयार करण्यासाठी मिनी दाल मिल यंत्राची निर्मिती इथे करण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत मित्रांनो ही जी काही मिल असणार आहे ही संपूर्ण ज्या काही सर्व प्रकारच्या डाळी असणार आहे त्या तयार करण्यासाठी या यंत्राचा इथे उपयोग केला जाणार आहे. शेतातील धान्यांची मळणी करून आणल्यानंतर त्यांचे डाळीमध्ये रूपांतर करण्यासाठी दाल मिल यंत्राचा इथे वापर केला जातो. दाल मिल उद्योग हा कमी भांडवलामध्ये चांगले पैसे कमवून देणारा व्यवसाय असून शासन यासाठी अनुदान सुद्धा देत आहे. सध्याच्या काळामध्ये मित्रांनो तुम्हाला माहित असेल की डाळी या खूप मोठ्या प्रमाणात महाग झाला आहे. जर तुम्ही या योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारे दाल मिल योजना सुरू करून तुमचा स्वतःचा एक नवीन नवीन व्यवसाय सुरू केला तर नक्कीच तुम्हाला या व्यवसायामध्ये भरभराटी होऊ शकते. तर याच बद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर दाल मिल योजनेसाठी अनुदान किती झालं दिलं जाणार आहे, तर शेतकऱ्यांना मिनी दाल मिलसाठी पन्नास ते साठ टक्के अनुदान इथे दिलं जाणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी, महिला यांना साठ टक्के अनुदान इथे देण्यात येईल, तर इतर लाभार्थ्यांना पन्नास टक्के अनुदान या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. अनुदानाची उच्चतम मर्यादा दीड लाख रुपये इतकी ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे जास्तीत जास्त दीड लाख रुपयापर्यंत अनुदान तुम्हाला या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. आणि उर्वरित जी काही रक्कम असणार आहे ती स्वतः अर्जदाराला इथे लाभार्थ्याला इथे इन्व्हेस्ट करावी लागणार आहे. आता यानंतरचा महत्त्वाचा क्वेश्चन म्हणजे मित्रांनो, भरपूर अशा व्यक्तींना, विद्यार्थ्यांना पडला असेल, मित्रांना पडला असेल की नेमकं आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला आधार कार्ड लागेल, नंतर इथे तुमचं बँक पासबुक, जातीचा दाखला आवश्यक असेल जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर, जमिनीचा सात बारा आठचा उतारा, जी एस टी बिल, जे काही तुम्ही मशिनरी खरेदी करणार आहात, दाल मिल खरेदी करणार आहात त्याचं जी एस टी बिल लागणार आहे, दुकानदाराकडील कोटेशन बिल म्हणजे जी काही मशिनरी खरेदी करायची आहे त्याचं कोटेशन, शेतकरी हमीपत्र, करारनामा अशा प्रकारचे विविध डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यानंतर मिनी दाल मिल योजनेसाठी अर्ज कसा करावा लागणार आहे, तर ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस ही खूप सोपी ठेवण्यात आलेली आहे. महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचा आहे. तर चला तर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे प्रोसेस आहे त्याची माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला महाडीबीटी महाराष्ट्र डॉट जी ओ व्हीच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला इथे यायचं आहे. तर अशा प्रकारे महाडीबीटी फार्मरची ऑफिशियल वेबसाईट आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला माहित असेल, जर इथे तुम्ही नवीन युजर असाल तर सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं न्यू रजिस्ट्रेशन कंप्लीट करणे आवश्यक आहे. न्यू रजिस्ट्रेशन कंप्लीट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. इथे तुम्ही युजर I D आणि आधार कार्ड नंबर यापैकी कोणत्या एका पद्धतीने तुमचं अकाउंट लॉग इन करू शकता. तर कोणते एक मेथड सिलेक्ट करा, इथे तुमचा user I D password enter करा, दिलेला कॅप्चर करून एंटर करून लॉग इन here यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट सक्सेसफुली लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला काम काय करायचं आहे, तर जी काही तुमची प्रोफाईल असेल ती सर्वात अगोदर तुम्हाला इथे अपडेट करून घ्यायची आहे. यामध्ये तुमची पर्सनल डिटेल, नंतर ॲड्रेस डिटेल, तसेच जी काही तुमची जमीन असणार आहे, ॲग्रिकल्चर लँड असणार आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे अपडेट करायची आहे. ही संपूर्ण माहिती अपडेट केल्यानंतरच नंतर तुम्हाला होम पेज यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. होम पेजवर क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो पुढच्या स्टेपमध्ये जाण्या अगोदर सर्वात अगोदर हिची जी काही भाषा आहे ती मराठी कंप्लीट करा. इथे पाहू शकता इथे मराठी आहे, तर मराठी केलं तर म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. तर इथे तुम्हाला मुख्य पृष्ठ यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर इथे अर्ज करा यावर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर कृषी यांत्रिकरण बाबी निवडा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता इथे आपल्याला निवड करा, तर निवड करामध्ये इथे तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. नंतर प्रक्रिया संच हा ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथे नंतर यंत्रसामग्री अवजार उपकरणे इथे तुम्हाला ऑप्शन दिसून जाईल mini dal mill electric motor. तर यामध्ये विविध मिनी दाल दिलेले आहे, mini dal, mini rice mill, मी मिलेट मिल अशा प्रकारचे विविध दिलेले आहे. तर आपल्याला mini dal mill electric motor ही खरेदी करायची, यासाठी अनुदान हवं आहे. तर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला मशीनचा प्रकार सिलेक्ट करायचा आहे. क्षमता ऐंशी ते एकशे वीस किलो केल्यानंतर इथे तुम्हाला संमती द्यायची आणि जतन करा यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. जतन करा यावर क्लिक केल्यानंतर घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपण आणखी घटक निवडायचे आहेत का, तर आड अजून एखादी बाब निवडायची असेल, अजून एखादा अवजारासाठी अर्ज करायचा असेल तर यस करा, नसेल तर नोवर क्लिक करायचे आहे. नोवर क्लिक केल्यानंतर जी काय आपण ती बाब सिलेक्ट केली, जे काय आपण उपकरण सिलेक्ट केले आहे ते सक्सेसफुली ॲड झालेलं आहे. आता त्यासाठी संपूर्ण अर्ज सबमिट करायचा आहे. तर अर्ज सादर करा हा ऑप्शन तुम्हाला दाखवेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करा, नंतर पहा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नंतर आपण जी काय बाब सिलेक्ट केली होती कृषी यांत्रिकरणामध्ये अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य प्रक्रिया संच, तर यासाठी आपण अर्ज करतोय. तर यासाठी बाबी एक तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आणि बाकीचं जी काय बाब सिलेक्ट केली असेल त्याला दोन सिलेक्ट करायचे आहे. तर हे कशामुळं हे प्राधान्य देण्यात आलेले आहे. जर तुमचा अर्ज हा व्हेरीफाय झाला तर सर्वात अगोदर तुमचं वरची जी काय असेल ज्याला तुम्ही एक नंबर दिला असाल त्याचं सर्वात अगोदर अप्रुव्हल तुम्हाला इथे भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. सर्वात अगोदर तुम्हाला कोणती मशिनरी हवी, कोणती वस्तू हवी आहे. नंतर इथे तुम्हाला टिक मार्क करून अर्ज सादर करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्मची जी काही फीस असेल ती वीस रुपये साठ पैसे ही अशा प्रकारे दाखवली जाईल. ही ॲप्लिकेशन फीस वन टाईम तुम्हाला इथे पेड करायची आहे. तर मेक पेमेंट यावर क्लिक करून जे काही ॲप्लिकेशन फीस असेल ती ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला Google Pay, PhonePe, net banking, credit card, debit card यापैकी कोणत्या एका पद्धतीने तुम्हाला ते पेड करायचे आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म, आता जी काही ऑनलाईन फीस असेल ती पेड केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुमचं लॉटरीमध्ये नाव येईल. लॉटरीमध्ये नाव आल्यानंतर जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला इथे अपलोड करावे लागतील. जे काही डॉक्युमेंट अपलोड केले जातील ते अपलोड केल्यानंतर जे काही तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान दिलं जाणार आहे ते तुमच्या डायरेक्ट बँक अकाउंटवर ट्रान्सफर केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान इथे दिलं जाणार आहे, ज्या अंतर्गत तुम्ही तुमचा स्वतःची एक दाल मिल इथे सुरू करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.